चला मंडळी, गावरान घरगुती स्वाद क्लाउड किचनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोघंही प्रकार तयार होणार आहेत. तर आता आपण बघूया काय काय तयार होणार आहेत आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, व्हिडिओमध्ये काही आम्ही अजून सुधारणा केली पाहिजे का किंवा मग अजून प्रॉपर रेसिपी दाखवली पाहिजे का? कारण प्रॉपर रेसिपी दाखवायला वेळ तर नसतोच, कारण कंटिन्यू ऑर्डर असतात आपल्या. आणि मग कसं, जर तुम्ही असं स्पेशली सांगितलं की ही रेसिपी प्रॉपर दाखवा, तर आम्ही वेळ काढून नक्कीच ती रेसिपी दाखवू. पण तसा सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आमचे शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच कळवत जा की आमचे मेनू तुम्हाला कसे वाटतात, व्हेज आणि नॉनव्हेज. चला, आता आज काय काय तयार होणार आहे तुम्हाला दाखवते मी. चला बघा, पनीर तयार होणार आहे. पनीर बटर मसाला, कोळंबी फ्राय, ओले बोंबील फ्राय, पापलेट फ्राय, चपात्या होणार आहेत एकीकडे. एकीकडे बघू शकता आपलं मटण शिजलं छान. बघा कसं छान मऊ, एकदम मऊ मटण शिजलं आणि कंदुरी पद्धतीने ही भाजी तयार होणार आहे. तर आपल्याला पण जर समजा आमच्याकडचं घरगुती जेवण करायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे आमच्या किचनचा दिलेला, नाशिक पाथर्डी फाटा येथे. आणि जर पुरणपोळ्या, आम्ही पुरणपोळ्या मुंबई, पुणे, गावरान तुपाच्या, प्युअर गावरान तुपाच्या तव्यावरच्या पुरणपोळ्या, म्हणजे 8 दिवससुद्धा खराब होणार नाही अशा पुरणपोळ्या असतात आपल्याकडे. जर कुणाच्या ऑर्डर असतील तर तुम्ही नक्कीच सांगा आम्हाला, म्हणजे तुम्हाला पण आमच्याकडची टेस्ट कळेल की घरगुती म्हणजे कसं आहे आमच्याकडचं. नुसतं म्हणण्या म्हणून घरगुती म्हणत नाही, तर प्युअर क्वालिटी आणि घरगुतीच देतो. बाहेरचे मसाले नाही. तेल पण आपण फॉर्च्यून सनफ्लावरचंच वापरतो, म्हणजे असं सोयाबीन वगैरे तेल वापरलं घेत जात नाही. आणि मसाले तर मी स्वतः तयार करते, मी खानदेशी असल्यामुळे. म्हणजे आमच्या घरचे खानदेशी मसाले असतात, आम्ही विकायलासुद्धा खानदेशी मसाले ठेवतो. आमच्याकडे लोणचंसुद्धा खूप अप्रतिम आहे. लोणचं जरी हवं असेल, कोणाला पाहिजे असेल, तुम्ही सॅम्पल म्हणून मागवून बघा. लोणचं आवडलं नाही ना तर पैसे रिटर्न देऊन लोणचंही फ्री देऊ आम्ही तुम्हाला. चला, आता अजून बघा काय तयार झालेलं आहे आपलं. इकडे बघू शकता, मासवडी तयार झालेली आहे आपली. बघा, छान मासवड्या तयार झालेल्या आहेत. इकडे भेंडी, लहान मुलांसाठी त्यांनी भेंडी पण ऑर्डर केली आज. आज आपलं त्र्यंबक साईडला रिसॉर्टला पुण्याचे लोक येणार आहेत, डॉक्टर काही, आणि मग ते आपल्याकडून जेवण तयार करून रिसॉर्टला घेऊन जाणार आहेत. कारण त्यांचं असं म्हणणं की रिसॉर्टला नॉनव्हेज फ्रेश मिळत नाही बुवा, असं फिश झाले, चिकन झालं, मटन झालं, हे स्टॉक केलेलं फ्रीझरमध्ये देतात, तर मग ते आमच्याकडून घेऊन जातात नेहमी. असं म्हणजे बाहेरचे, आता तेच नाही की बाहेरचे कुठलेही कस्टमर, असं बरेचसे झालेले आहेत आपले की ते आपल्याकडून असं बाहेर रिसॉर्टला किंवा काही पिकनिक असली, काही गेट टुगेदर असले, आपल्याकडून छानपैकी मस्त बनवून घेऊन जातात. चला, आता पुढचे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया.
मासवडीची आमटी तयार करून घेऊया आधी. नेहमीप्रमाणे आपलं कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर असं काळं वाटण केलेलं आहे. वाटण होत आलं की लगेच आपले आमचे घरगुती मसाले असतात, आम्ही बाहेरचं काही वापरत नाही. आमचा काळा गरम मसाला खानदेशी, लाल मिरची पावडर, हळद पावडर. आता थोडंसं पाण्याचा तडका देऊन घेऊ. मासवडीची आमटी पण खूप आवडते आपल्याकडची, खूप मस्त टेस्टी होते. चला, आता अंदाजानुसार आता आपण पाणी घालूया. चला, आमटी आता आपली तयार झाली आहे. आता आपण चपात्या करून घेऊ. चपात्या झाल्या की लगेच मटण करून घेऊ. चला बघा, आपल्या चपात्या पण झाल्या मंडळी, बघू शकता. पांढऱ्या शुभ्र मऊसूत चपात्या सर्व एवढ्या. पुरणपोळ्या पण झाल्या, बाजरीच्या भाकरी झाल्या, मटण सुका झाला. मटण रस्सा पण झाला रेडी आपला. बघू शकता कसा मस्त मटण रस्सा झालेला आहे. एकदम हा कंदुरी पद्धतीने मटण बनवतो आपण आपल्या किचनमध्ये. हे टेस्टी भाजी येते खूप याची. एकीकडे आपला इंद्रायणी राईस झालेला आहे. गरम गरम आता बोंबील फ्राय, पापलेट फ्राय आणि प्रॉन्स फ्राय असं बनवणार आहे. चला, आता हे आम्ही बनवतो, व्हिडिओ मोठा होऊन जातो. इकडे बघा, ही मासवडीची आमटी, इकडे पनीर मसाला बघू शकता. पनीर मसाला पण एकदम प्रॉपर घरगुती पनीर मसाला. बाहेर हॉटेलमध्ये कसं केमिकलयुक्त मिळतं, तसं आपलं कसं घरगुती आहे हे सर्व आपल्याकडे. चला, आता आपण व्हिडिओ आता इथंच थांबवू, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मग. तर मग आमचा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि आमच्या किचनमध्ये काय कसे कसे किती व्हेज नॉन व्हेज कसे पदार्थ बनतात तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. आणि त्यातून जर तुम्हाला एखादा पदार्थ असं वाटला की याची पूर्ण रेसिपी टाका ताई, तर त्याची आम्ही पूर्ण रेसिपी पण टाकू. आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि यावेळेस व्हिडिओ टाकायला खूप उशीर झाला दिवाळीच्या गडबडीमुळे, कारण आमच्याकडे फराळच्या पण खूप ऑर्डर असतात. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून कळवत जा. चला, धन्यवाद. आता नेक्स्ट व्हिडिओ.
बघू आता पुढच्या वेळेस. चला, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करत चला. आणि आमच्याकडचं जेवण पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर आमचा दिलेला आहे, तर आमच्याशी नक्कीच संपर्क करा नाशिकमध्ये. चला, धन्यवाद मंडळी.